आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, उपस्थित सर्व मान्यवर व माझे बालमित्रांनो, मी आज तुम्हाला एक चिंचूची गोष्ट सांगणार आहे. चिंचूने बाबाला विचारलं, बाबा, 15 ऑगस्टला आपण तिरंगा का फडकवतो? बाबा हसले आणि म्हणाले, पूर्वी आपला भारत गुलाम होता. इंग्रज आपल्यावर राज्य करत होते. तेव्हा आपल्याला आपली भाषा, आपला झेंडा, आपली माणसं काहीच नव्हती. मग बाबा म्हणाले, त्यासाठी हजारो वीरांनी लढा दिला. कोणी तुरुंगात गेले, कोणी प्राण दिले. चिंचूचं मन विचारात पडलं. आपण आज काय करतो बाबा? बाबा म्हणाले, आपण आज तिरंगा फडकवतो, देशभक्तीची गाणी म्हणतो आणि खरी जबाबदारी म्हणजे देशासाठी काहीतरी चांगलं करणं. चिंचूचं मन विचार चिंचू खुश झाला आणि म्हणाला, मी मोठा होईल, शिकेल आणि देशाचं नाव उज्ज्वल करेल. बाबा म्हणाले, बस, हेच खरं स्वातंत्र्य करण. जय हिंद, वंदे मातरम.